अतिशय खळबळजनक संतापाने चीड व्यक्त करणारी घटना आहे आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या निंदाल किंवा अशा प्रकारच्या घाणेरडे प्रकार आपल्या परिसरामध्ये कधी झालेले मला आठवत नाही गुन्हे होतात गुन्हेगारी आहे परंतु लहान मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करणं हे आपल्या भागाला शोभणारी गोष्ट नाही आहे मला आठवतं आहे की आता जरी औद्योगिकीकरण वाढलं आहे परराज्यातून खूप मोठ्या प्रमाणात इथं लोकांची स्थलांतर होत आहेत त्यांच्याकडनं गुन्हे होत आहेत चाकल परिसरामध्ये राजगुरुनगर परिसरामध्ये पोलीस त्यांच्यापर्यंत प्रयत्न करत आहे पण आम्हीसुद्धा एक जागरूक नागरिक म्हणून कुठंतरी ह्या गोष्टीवर आळा घातला पाहिजे आळा घातला पाहिजे तसेच आपल्याकडं येणारे भाडे करू हे त्यांची तपासणी करून पोलिसांच्या माध्यमातून त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यांना राहायला जागा देणं अशा प्रकारच्या गोष्टी आपण पाळत नाहीत परिणामी अशा प्रकारचे गुन्हे होत आहेत आता हे जे झाले आहे हे अतिशय संतापजनक घटना आहे सगळ्या महाराष्ट्राला कुठेतरी विचार करायला लावणारी घटना आहे सरकार त्यांच्यापरीनं कायदे बनवत आहेत कायद्याची अंमलबजावणी होत असते परंतु ज्याचा जा जीव जातो त्याच्या घरातल्या लोकांचं नुकसान हे आयुष्यभराचं होतं आता ह्या दोन सुमुकल्या मुली त्यांनी काय केलं काहीच नाही त्यांची काही चूक नसताना त्यांना अशा प्रकारे त्या कुटुंबाला हातावर पोट असणाऱ्या कुटुंबाला कुठंतरी अशा वाईट घटनेचं सामोरं जावं लागत आहे मी उद्या परवा दोन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि एकनाथबाई शिंदे अजितदादा यांच्या यांना प्रत्यक्ष भेटू ह्या घटनेचा पाठपुरावा करून लवकरात लवकर यांना न्याय मिळेल आणि काहीतरी मदत सरकारच्या माध्यमातून किंवा विशेष करून आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत कशी पोचवता येईल अशा प्रकारचा मी प्रयत्न करतो दादा खरं तर अशा घटना घडत आहेत आणि पोलिसांकडनं ह्या गोष्टीचं रेकॉर्ड असणं खरेचं बाहेरच्या मजुरीचं काम करतात काय झाले आहे काय नाही काय होतं की लोकसंख्या वाढली आहे पोलिसांकडनं रेकॉर्ड कसं जर तुम्ही पोलिसांकडे जाऊन रिपोर्ट करा असं केलं तरच ना पोलिसांकडं रेकॉर्ड राहील पोलिस स्वतः प्रत्येक घरामध्ये जाऊन तरी चौकशी करू शकत नाही की कोण राहतं आहे कोण नाही राहत लोकसंख्या वाढलेली आहे खेड आणि चाकण शहरामध्ये या गोष्टी पॉसिबलच नाही आहे प्रत्येक करणं गरजेचं आहे भविष्यामध्ये पण नागरिकांनीसुद्धा सुद्धा तेवढं सहकार्य करणं गरजेचं आहे पोलीस करतीलच परीनं परिणाम सुद्धा गृह खात्याला आम्ही सांगायचं विनंती करू मुख्यमंत्र्यांना की गृह खात्याला अशा सूचना द्या की जिथं रोजगार वाढला आहे जिथं औद्योगिकरण आहे अशा ठिकाणी अशा गोष्टी पोलिसांनी स्वतःहून करावेत परंतु आता इतकी मोठी घरं आहेत की इतकी लोकसंख्या आहे चाकणमध्ये जर बघायला गेलं तर सव्वीस हजार प्रॉपर्टीज आहेत सव्वीस हजार घरामध्ये कोण जाणार पोलीस तेवढा फोर्स तेवढा मॅनपॉवर पोलिसांकडं नाही आहे जर घरमालकांना स्वतःहून भाडेकरूला ठेवताना त्यांचे कर्तव्य आणि कायद्यामध्ये तसा उल्लेख आहे कायद्यानं बंधनकारक आहे ह्या गोष्टी आपण पाळत नाही नागरिक म्हणून प्रतिनिधी कोणीच भेटीस आलं नाही असं त्यांचा नातेवाईकांचा आरोप आहे तुम्ही आलात मात्र अजूनही कोणी मुख्य प्रतिनिधी आता अजून कोणी मंत्री किंवा असं कोणी भेटवला आता हो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे मला वाटतं निलंदा येता येत आहेत सभापती